एकदम आदिम मानवी जीवनाचा हा असा एक सोहळा म्हणता येईल. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to my daily blog. आणि आता सध्या मी कोकणातील माझ्या गावातील मिठबावच्या समुद्रकिनाऱ्यावर आहे आणि मागे लागते ती rapan, तुम्ही बघू शकता. आज बऱ्याच दिवसानंतर rapan लागतात आणि I hope so आज रापणीला भरपूर मासे मिळतील. तर बघा बोट आता जवळ आलेली आहे, आता लवकर ती समुद्रात जाणार आहे. आणि समोर दूरवर तुम्हाला दिसत असेल बघा एक ट्रॉलर पण आला आणि तो भरपूर मासे पकडतोय, म्हणजे मासे लागले आहेत. ओके, आणि आपल्या रापणीला पण जर मासे लागले तर नथिंग लाईक it. आजकाल फार कमी वेळा रापणीला मासे लागतात, पण I hope so आज लागतील आणि तुम्हाला पण मासे बघायला मिळतील. तर बघूया. ते बघा आपली बोट आता पाण्याच्या जवळ यायला लागलेली आहे आणि सगळे ते बघा जवळ आलेले आहेत, जवळ आलेले आहेत. हे बघा, हे बघा ढकलतायत ढकलतायत ढकलतायत. आणि आज भरपूर पब्लिक दिसतंय आणि बोट बघा ऑलरेडी पाण्यात गेली आहे. चला या आपण पण जरा जाऊया. हे बघा रेडी आहेत, मिस्टर तांडेल आता वरती गेलेले आहेत.
तू कशा गांधी इलो है का नको त्या काय का तो यावचोय करत राहतो लो.
<laughs> हा नमस्कार. आता हाय हॅलो, दुपारी हा अजिबात हाय हॅलो करत नव्हता प्रशांत, का दुपारी हाय हॅलो का करत नव्हता? आणि कोणाला पण आहे इकडे सगळे मंडळी आहेत
ओ हया बोल, हया बोल भाऊ रे,
आज आम्हाला बांगड्याची अपेक्षा आहे.
चालव रे चला.
बांगड्याच्या अपेक्षा. तिकडे ट्रॉलर पण लागलाय तो.
माऊली ज्ञानबा माऊली
त्याने त्यांनी बांगडा अडवलेला दिसतोय आम्हाला, त्यामुळेच आम्ही ढकलतोय.
हा ना, अच्छा.
अरे वारा असून लागा हमोर गेलाय. ओ ज्ञानबा माऊली
इथे बघा हजार रुपये तिकीट देऊन इकडे बसलेले आहेत बोटीवरती. हजार रुपये की दोन हजार काय माहिती नाही अजून रेट.
वाईट नाही.
अच्छा अच्छा ओके. <laughs> हा चल जाळीवर.
तराम घ्यावा, तराम घ्यावा खाली. लागा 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 लागत राहू, लागत राहू.
हा
लागून रे थोर बाबा.
हा ना बघा बोट चालली आहे पाण्यामध्ये आता आपली. हा हा बेस्ट अँगल आहे. बघा आता पाण्यात ढकलतायत.
अरे पुढे लोक टेकला वाडा पुढे. हा
नाही टेकणार,
ओ ज्ञानबा माऊली धनबा माऊली, धनबा माऊली.
लाट आली, लाट आली आहे. भरपूर ताकद लागते रापणीसाठी.
आड हेंचो भित्ता ना माय हेंचो. लागा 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 लागा.
ते माझ्या व्हायला जाऊ काय बाजारी बघ माझी बघ तरी अजून.
सो आता आपण बघा समुद्रकिनारा सोडलेला आहे आणि जोराजोरात वल्लवतो आता.
माझी बाजारीचा गाळ्यात घालून माका बोलू तुला.
आणि बघा मिठबाव तांबाडेचा समुद्रकिनारा आणि तिकडे दूरवर दिसते ते एम टी डी सीचं रिसॉर्ट. आणि आता इकडे रेस्टॉरंट पण ओपन करतात. आणि हे बघा असं आपण समुद्रामध्ये ऑलरेडी आलेलो आहोत आतमध्ये. आणि आज देव करो भरपूर बांगडे भेटू दे, भरपूर सुरमई भेटू दे आणि भरपूर पापलेट भेटू दे. हां, सो कसं वाटतं, एकदम ऑसम ना बघा. आणि दूरवर पसरलेला समुद्र बघू शकता तुम्ही. आणि तिकडे तो ट्रॉलर आहे बघा. आपला झेंडा बघा कसा मस्त फडफडतोय, भगवा झेंडा. आणि आता बऱ्यापैकी खोल आलेलो आहोत आपण. आणि तिकडे दूरवर बघा गजबादेवीचं मंदिर दिसतंय. वा, तांडेल तिकडे उभे आहेत मागे. आणि तिकडे कुठेतरी जायचं म्हणतात तांडेल, दीपक तांडेल, म्हणजे त्यांचं सरनेम नाही, जे डायरेक्शन देतात की कुठे जायचं आणि कुठे मासे मिळतील त्यांना तांडेल म्हणतात. त्यांचं नाव आहे दीपक दुधवडकर. आणि इकडे कुणाल पेडणेकर पण आहेत, मल्टीटास्किंग करतात. हा मस्त वाटतंय ना. बऱ्यापैकी खोल समुद्रात आपण आलेलो आहोत आता. वा, कसं वाटतंय, <laughs> एकदम फर्स्ट क्लास ना. मला तर खूप आवडतं रापणीवरती यायला, म्हणजे rapan हलवायला नाही, भरपूर मेहनत लागते. ओके, मला तर शूट करायला आवडतं. <laughs> पण I hope so मासे मिळतील यार. म्हणजे मी जेव्हा जेव्हा आलो ना एवढे खूप मासे नाही मिळाले आहेत. I hope so आज भरपूर मासे मिळतील. ओके, सो ते महत्त्वाचं आहे काय. आणि बघा आता बऱ्यापैकी काळोख पडायला लागलेला आहे ऑलरेडी.
शाबास मामा नू शाबास.
हे बघा, सगळे टँडममध्ये हलवतात असं. आणि बघा आता rapan उतरवायला सुरुवात केलेली आहे. हे बघा जाळ टाकतायत आता गोल गोल. आपण आलो ना ते त्या टोकावरून. ओके, आता त्या टोकावरून अशी आपण जाळ टाकत टाकत ना या टोकाला येणार तिकडे कुठेतरी. ते बघा आता तिकडे ऑलरेडी पोचत आहेत आपली मंडळी रापणीची. आणि मग तिकडे जाळ्याचं एक टोक जाणार आणि मग तिथून ओढणार आणि इकडून ओढणार. सो अशा दोन्ही साईडने ओढणार आणि मग जवळजवळ घेणार rapan आणि मग आपल्याला कळतील की रापणीमध्ये काय मासे मिळतात.
नाही जमत.
आणि इकडे प्रशांत आला, प्रशांतचं लग्न करायचं आहे. ओके, तर त्याच्यासाठी मुलगी बघा जरा. ओके, त्याचा चेहरा मी तुम्हाला दाखवतो, आता नीट दिसला नसेल. हे बघा बऱ्यापैकी जाळ टाकून झालेला आपला आता. आणि तो बघा तिकडे ट्रॉलर आला आहे, समुद्रकिनाऱ्यापासून फारच जवळ आहे आणि तिकडे चाललं आहे त्याचं fishing जोरात आहे तिकडे पण. तर तिकडे मासे मिळतात, तर इकडे पण मिळायला हरकत नाही आहे. तर बघूया आज आपल्याला काय मासे मिळतात. आणि उद्या शुक्रवार पण आहे, चांगला वार आहे एकदम. आणि आता बघा मिठबाव आणि तांबडे समुद्रकिनारा का सुंदर दिसतोय. तिकडे डाव्या हाताला दिसतंय ते आपलं गजबादेवीचं मंदिर आणि हा इकडे मिठबावचा समुद्रकिनारा आणि तिकडे दूरवर पसरला आहे ते तांबडे गाव. आणि जी छोटी छोटी दिसतात ना ही ॲक्च्युली लाकडी रेस्टॉरंट्स आहेत. तर तिकडे जेवण म्हणून तिकडे सर्व करणार. आता ते कधी सर्व करणार देवाला माहिती आहे. ओके, जवळजवळ एक दीड वर्ष झालं बांधून आणि रिसॉर्ट बांधून तर दोन तीन वर्ष झाली आहेत. होपसो लवकरच चालू होईल. आणि इकडे आपली मंडळी जोराजोरात वलवतात. बघा नॅचरल जिम, जिमला जायची गरजच नाही. असं वलवलं की आर्म्स लेग्स एकदम सगळे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर प्रार्थना करा आत्ताच की आपल्याला भरपूर मासे मिळू दे, मग तुम्हाला पण बघायला मिळतील आणि आम्हाला खायला पण मिळतील. <laughs> सो समुद्रात आल्यावरती ना एकदम भारीच वाटायला लागतं. ओके, आणि मला रापणीतून आवडतं काय माहिती आहे, कारण जास्त वेळ बोटीत राहावं लागत नाही. जर तुम्हाला पापलेटची fishing वगैरे करावी लागते ना तर त्यावेळी तुम्हाला खोल समुद्रात जावं लागतं आणि त्यावेळी मग तीन चार तास तरी आतमध्येच राहावं लागतं. मला तर बोट लागते, त्याच्यामुळे जास्त वेळ मला आतमध्ये राहायला आवडत नाही. ओके, आणि ज्यांना पण बस लागते किंवा लक्झरी लागते किंवा वळणावळणाच्या रस्त्यावरती वॉमिटिंग होताना तर त्यांना बोट पण लागते. ओके, सो ती एक गोष्ट आहे, जर तुम्ही बोटीमधून जात असाल ना तर त्याची काळजी घ्या. रापणीचं कसं आहे माहिती आहे, आपण तिकडून निघालो ना की असं एक राऊंड मारायचा, तिथे जायचं आणि मग आपण बोटीतून उतरायचं आणि मग वाट बघत बसायची, सगळेजण जाळी खेचणार आणि त्यानंतर मग जाळीत काय मिळतं आहे का ते.
आता आपली अर्धी जाळी उतरली गेली.
अच्छा, कुणाला बोलतोय, आपली अर्धी जाळी उतरलेली आहे आणि आता बघा ते तिकडे ऑलरेडी पोचलेले आहे, दूरवर दिसत असेल बघा. पुन्हा आता इथे किती वाव खोल असेल पाणी?
कमीत कमी नाही म्हटला तरी पन्नास एक फूट खोल आहे पाणी.
पन्नास एक फूट ना?
हो,
हो, बघा पन्नास फूट म्हणजे विचार करू शकता. पण रापणीची बोट म्हणाल ना तर खूप स्टेबल असते. बघा काळोख पडायला सुरुवात झालेली आहे ऑलरेडी. हां, प्रशांत गाणं गातोय, फिटे अंधाराचे जाळे.
झाड दिसता बघ. ऐकलं?
हा, सो माझे वडील, माझे काका, ओके, सगळेजण असेच सकाळी सकाळी उठून रापणीवरती यायचे आणि या रापणीवरतीच बऱ्याच लोकांची एज्युकेशन झालेली आहे. ओके, कारण रापणीवरती यायचे, मासे घ्यायचे, गावघरी मासे घेऊन जायचे. शेती असायची, त्यामुळे भात शेती, भात आणि मासे हाच मेन डाएट होता. चपाती वगैरे तर जास्त कोणी बघितलीच नव्हती. भात आणि मासे खायचे आणि शाळेत जायचं. सो असं त्यांचं रुटीन होतं. छोटे छोटे बोटी या नंतर आल्या आहेत. ओके, पूर्वी तर फक्त रापणीच असायची आणि कोणी काही जवळजवळ सात आठ रापणी असतील ना कोणाला?
होय होय,
हा, म्हणजे मिठबाव तांबड एक समुद्रकिनारे मिळून एक सात ते आठ रापणी होत्या. आता मोजून दोन उरल्या आहेत ना, एकच रावली आता, आता एकच रावली.
एकच राहील शिल्लक, एकच राहील.
तांब तांबडीला एक होती ना पहिले ना, त्यांनी पण विकली.
हम्म. नाही नाही, त्याने पण विकली.
ओके, सो आता ही
आता की ह्या की एवढ्या किनाऱ्यावर एकच rapan राहिली.
हा विचार करा, पूर्ण किनारा जिथे कोणी एक काही सात ते आठ rapan असायची, आता फक्त एकच rapan उरली आहे. ॲक्च्युली कसं रापणीला मॅनपॉवर बरीच लागते ना, छोटे छोटे पडून कसं दोन तीन लोक पण जातात.
पण रापणीला बरीच माणसं लागतात, तर
कमीत कमी चाळीस माणसं पाहिजे याला ओढण्यासाठी.
चाळीस माणसं पाहिजे. आता किती आहेत आपल्याकडे सध्या?
सध्या तुमच्याकडे नाही म्हटलं तरी पंचवीस सव्वीस माणसं येतात.
पंचवीस सव्वीस माणसं येतात. बघा आपण प्रवास करत करत गजबादेवीच्या किती जवळ आलो आहे बघा. आणि तिकडे बघा ती छोटी बोट पण तुम्हाला दिसते आहे, तर त्याने पण मासेमारी करतायत. आणि आता आपण किनाऱ्याच्या जवळ यायला सुरुवात झालेली आहे, लवकर आपण किनाऱ्याला पोहोचू. बघा किती लांबचा प्रवास करून आलो आपण, तिकडे होतो आपण आणि आता असे गोल गोल मारून आपण जवळ येतोय. आणि बघा आता वल्ले एकदम जोराजोरात मारतात.
घे त्याचा त्याचा त्याचाच व्हिडिओ घे.
तो बघा तो बघा, तुझं नाव काय तुझं?
निलय निलय ह्या निलय चौगले
निलय. निलय चौगुले आले आहेत आपल्याकडे फर्स्ट.
चौगले आणि त्याने आता तांडलांच्या हातातला वल्ला घेतलेला आहे आणि तो शिकत आहे.
हा हा मस्त वाटतं ना असं दृश्य, एकदम आदिम मानवी जीवनाचा हा असा एक सोहळा म्हणता येईल. आणि प्रशांत मागे वळून बघतोय, त्याचं लग्न करायचा. कोण मुलगी असेल तर नक्की सांगा कमेंट करून. प्रशांत तुझं वय काय आता? पंचवीस वय आहे. ओके बघा जरा लवकर करूचा.
त्याच्या आधी माझा दादाच आहे.
दादाचं आहे का त्याच्या आधी? अच्छा ओके, आधी दादाचं लग्न मग प्रशांतचं आहे. ओके. आणि आता आपण समुद्रकिनाऱ्यावरती ऑलरेडी यायला लागलेलो आहे, बरेच जण जमले तिथे. आता कसं माहिती आहे, जवळ बूट आली की पटकन उडी मारायची आहे आणि खाली जायचं आहे तिकडे. आता गोल फिरवतात ते. सो आता आपण इथे आलेलो आहोत सेफली. जात आहे मी त्याच्याबरोबर बसते चौगुल्यांबरोबर.
डेंजरच घेतलेले. बस झालं, तू एक मार, तू पण बस, थांब तू तू या- फाट मार.
आपण जसे समुद्राच्या जवळ येतोय तसं अजून सांभाळावं लागतं, कारण आता लाटा येतात.
थांब कुणा, तू ताट मारू नको.
तिकडून डायरेक्शन आहे, बोट टेकलेली आहे आपली.
उतरा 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 भाऊ, तू उतरा नका. बोलू धरू धरू धरू. नाही ना, नाही, या तो उचलू तो उचलू होतो तसा उचल. खाली खाली जाऊ, चालू.
चला
भित्ती
आपण पाण्यात उतरूया. भरपूर आवाज करणारे काका आहे ते आजोबा. आणि बघा बोट आपली समुद्रकिनारी आलेली आहे. तर आता जाळा येईल इकडे आणि ओढायला सुरुवात होईल.
बघा आधी संध्याकाळची वेळ आहे, सगळे जमले आहेत आता. हे सगळे जास्त मेहनतीचं काम आहे, बोट समुद्रामधून आत ते किनाऱ्यावरती घेऊन येणं, कारण कशी ती वाळूत रुतू पण शकते ना, आणि त्याचवेळी जर लाट आली ना तर मग खूप डिफिकल्ट होतं बोटीला सांभाळणं. ते बघा आता ही अशी लाकडाचे ओंडके लावणार आणि बोटीला घेणार खेचून. हे बघा आले सगळे आता, हो बोट वरती येते. पळ पळ वरती पळ वरती पळ. बघा
ओ यावचे बोल, यावचे बोल, यावचे बोल, जाऊ काले, यावचे बोल, यावचे बोल, जाऊ काले, यावचे बोल, यावचे बोल, यावचे बोल, जाऊ काले, यावचे बोल, यावचे बोल, जाऊ काले, यावचे बोल. ओम बे ए ले रे रा ओम बे ए ले रे रामेश्वर देव बाबा, रामेश्वर देव हयोस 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 ठीक आहे हयोस हयोस हयोस.
सो फायनली बोट आलेली आहे किनाऱ्यावरती. सो तर मागे बघू शकता तुम्ही बोट आहे ना तर ती ऑलरेडी वरती आलेली आहे आणि तर rapan ओढायला सुरुवात होईल. तिकडून एक टोक ओढलं जाणार आणि इकडून एक टोक ओढलं जाणार आणि मग rapan जवळजवळ घेणार आणि मग त्यामध्ये जे मासे मिळणार ते बघूया. पूर्वीच्या काळी म्हणजे पप्पा जेव्हा लहान होते ना तर त्यावेळी ना या रापणीला एवढे मासे मिळायचे ना की त्यांना वेचायला कधी कधी तीन तीन चार चार दिवस लागायचे. तर आणि भरपूर म्हणजे मच्छी अशी ना सुकत घालावी लागायची, कारण त्यावेळी कसं एवढं ट्रान्सपोर्ट अवेलेबल नव्हतं की इकडून मुं इकडून मच्छी डायरेक्टली mumbai ला वगैरे जाईल वगैरे, त्यामुळे इकडेच सुकत घालायचे. पण आता कसं आता रापणीला मच्छी मिळेल ना की डायरेक्टली इथून ती कोल्हापूरला जाते, बेळगावला जाते, mumbai ला जाते, गोव्याला जाते.
बऱ्याच लांब लांब ठिकाणी जाते. पण तेच आहे, ही रापणीची मच्छी मोठी असते, भरपूर असते आणि ती पटकन त्या शहरामध्ये गेली पाहिजे आणि विकली गेली पाहिजे. त्याच्यामुळे थोडा रिस्की बिझनेस पण आहे. आणि आता त्या लेवलचे मासे पण नाही मिळत. आता मध्ये एकदा म्हणजे सहा आठ महिन्यापूर्वी ना भरपूर मासे लागलेले, पण त्यावेळी मी mumbai ला होतो. तर आज मी आहे गावाला. I hope so आज मासे दिसतील. म्हणजे आपल्या रापणकरांसाठी पण चांगलं आहे आणि तुमच्यासाठी पण चांगलं आहे, म्हणजे तुम्हाला पण भरपूर मासे बघायला मिळतील. पण रात्र होणार आहे, रात्रीच्या अंधारात तुम्हाला दिसणार आहे की किती मासे मिळाले.
अमाय अमाय हा मरांच्या आधी खाद
भावना जवळ करून घे.
बघा बांगडे आहेत, खेकडा आहे.
धरी खाद येतात खाद जाऊन आधी मरांच्या खाद मारा ना मरा खोय डोळे फोडून टाकी.
सो फायनली बऱ्यापैकी मासे मिळालेले आहेत.
घाबरेचा काय ते प्लास्टिक पिशवी काढून ठेवा, घाबरेचा ठेव.
ए चावी आहे माझी.
नाही पाडून घे.
चला
अरे अरे मी जर मी म्हणते काय नाही, धारा आहे फवारा.
चला चला चला. जा राबतो मारा आता खात मारा खात उठला.
तरी म्हणते खान कशी उठला मका.
बघा असे जिवंत मासे बघण्याचा अनुभव हा वेगळाच आहे.
कोकरी आहे ती कोकरी. दांडे बिंडे बाजूक ठेवा, हे लाटी बिटी फिरवशाल तर आमचे म्हणून फोडक्या
सो कसं वाटतं असे मासे बघून कमेंट करून मला नक्की सांगा.
गाडी
असं जिवंत मासे
अरे काय यार, ड्रायव्हर तर पुढे उडी मारता.
आणि असं फ्रेश मासे. तो बघ, तो खेकडा पण आहे याच्यामध्ये, दिसतोय का बघा, हा बघा खेकडा आहे. कुणाल, कोणते मासे आहे त्याच्यामध्ये?
कोकरी आहे कोकरी.
कोकरी, बांगडा आहे का याच्यात?
हा, याच्यामध्ये बांगडा मिक्स आहे, कोकरी बांगडा मिक्स.
बांगडा आणि कोकरी. अच्छा.
प्रगत हय सांगते का तुका, एका पाणी जायचं नाही.
हा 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 अच्छा हा
हे बघ हे बघ, एका पाणी जायचं नाही अजिबात. हा आणि तो त्याका चाय पण देऊ.
अच्छा
मला शूटिंग मध्ये जाऊ काय होतं आतमध्ये हा सगळा बोलले तेवढा सगळे ऐकाक जाऊ काय त्यांका.
हा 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 हा.
अरे आधी ही तरी वर गेला ना. उद्या शिवा घ्या आपण जरा.
सो फायनली आपल्या रापणीला थोडे तरी मासे लागलेले आहेत. म्हणजे कोणी एकेकाळी लागायचे ना ते प्रचंड लागायचे, पण ॲटलिस्ट मागचे एक दोन रापणीला मी गेलेलो ना तेव्हा तर काहीच मासे मिळाले नव्हते, पण ॲटलिस्ट त्यांना यावेळी कोकरी तर मिळालेली. आणि त्याच्याशिवाय थोडे थोडे बांगडे आहेत, त्याच्याशिवाय प्रॉन्स आहेत, खेकडे आहेत, थोडी मिक्स मच्छी आहे, पण एक डिसेंट मच्छी आहेत. म्हणजे आता आज ज्यांनी रापणीला आलेले तर त्यांच्या वाट्याला थोडी थोडी का होईना पण मच्छी नक्कीच येईल. आणि तुम्हाला पण हा व्हिडिओ बघायला नक्कीच मजा आली असेल. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.